नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आहे हनुमान जयंती आणि आज एक अतिशय विलक्षण असा उत्साह सगळीकडेच आहे. परंतु उत्तर प्रदेशातल्या सुलतानपूर जिल्ह्यातल्या फुलपूर गावात उत्साह हा अतिशय द्विगुणित झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की खोदकाम करत असताना हनुमान जयंतीनिमित्त आज एक भगवान हनुमान यांची एक प्राचीन मूर्ती सापडली आहे. मंडळी, सुलतानपूर जिल्ह्यातील फुलपूर गावात हनुमान जयंतीनिमित्त एक अद्भुत अशी घटना घडली आहे. गावामध्ये खोदकाम करत असताना जमिनीतून भगवान हनुमानाची एक प्राचीन मूर्ती सापडली आहे. हनुमान जयंतीच्या दिवशीच घडलेल्या या घटनेने गावात एक वेगळेच आध्यात्मिक उत्साह, चैतन्य आणि श्रद्धेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. उत्तर प्रदेशातली ही घटना आहे, परंतु प्रभू श्रीराम आणि हनुमान यांच्या या सगळ्या पावन धर्तीमध्ये आता ही मूर्ती सापडल्याने अतिशय वेगळा उत्साह येथील गावकऱ्यांमध्ये बघायला मिळतोय. तर हनुमान जयंती निमित्ताचा हा एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आजच्या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी जय हनुमान लिहायला अजिबात विसरू नका. बघत रहा गजर किर्तनाचा.